Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी जेव्हा जेव्हा संसदेत प्रश्न मांडते तेव्हा तेव्हा माझ्या पतीला आयकर विभागाची नोटीस येते, असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे म्हणाले आहेत.
नाही, मला असं वाटतं ते म्हणजे फोन टॅपिंग हे काही नवीन नाही. त्याच्यासाठी त्यांनी मला फोन सांगून काही हॅक करायची <laughs> गरज नाही आहे. ते कदाचित करतही असतील, हू नोज. कारण का सॉफ्टवेअर इतकं ॲडव्हान्स्ड आहे, त्याच्यात एखादी सिस्टम कोलॅप्स होणं काही गरजेचं नाही. आणि फोन टॅपिंगची प्रकरणं हे सरकारमध्ये खूप आपण ऐकायला मिळालेली आहेत, बघितलेली आहेत. आणि म्हणजे काय बोलणार आपण, कारण ह्या सरकारला ह्या सगळ्या गोष्टीसाठी आईस आहेत ना, नुसतं फोन टॅपिंगवर थोडी थांबतं हे सरकार. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED त्यांचं फेवरेट आहेच. आणि एक गंमत म्हणून तुम्हाला सांगते की हा योगायोग असेल, मी सदानंद सुळेंना डेटा काढायला सांगितलाय. जेव्हा जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलते, हे मी आधीही प्रेसशी बोललेले, माझ्या नवऱ्याला इन्कम टॅक्सची नोटीस येते. या सेशन नंतरला स्वीट लव्ह नोट ही आलेलीच आहे मला इन्कम टॅक्सची नोटीस. त्यामुळे मी तर सदानंदला सांगितलं की I need to know whether is it a coincidence की मी जेव्हा जेव्हा पार्लमेंटमध्ये सरकारच्या विरोधात बोलते सदानंद सुळेंना इन्कम टॅक्सची नोटीस येते. हा कोइन्सिडन्स आहे का काय आहे? कारण का उगाच कशाला आपण कुणावर आरोप करायचे. आणि त्याच केससाठी तीच इन्कम टॅक्सची नोटीस दरवेळी येते. तरी आहे बघ इन्कम टॅक्सची नोटीस, आम्ही त्याला उत्तर देतो आणि मग त्याचा पुढे काही होत नाही. हो, असं बऱ्याच वेळा झालंय. त्यामुळे I don't, मला उगाच आरोप नाही करायचे. I am looking for data, तो डेटा हॅज टू कोरिलेट. मी त्यांच्यासारखी उगाच खोटे आरोप कोणावर करत नाही. सेम केसमध्ये ॲब्सोल्युटली सेम. हो, I don't reply, Sadanand Sule reply. Sadanand reply करतात आणि पुढे काही होत नाही. मग परत नंतर काही महिन्यानंतर परत तीच नोटीस येते, फक्त तारीख बदललेली असते. आता आली परवा, मी वक्फ बोर्ड आणि बजेटवर बोलले ना, आता फायनान्स बिल.
Sandhya Live साठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.